वीस दिवस उलटूनही बळवंत वानखडे यांना कार्यालय न दिल्याने काँग्रेस आक्रमक झालेली पाहायला मिळत आहे दोन दिवसांपूर्वीच यशोमती ठाकूर आणि बळवंत वानखडे यांनी ताला तोड आंदोलन केले होते आता अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांना खासदार जनसंपर्क कार्यालय देण्याच्या मागणीसाठी महिला काँग्रेस आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात महिला काँग्रेसने आंदोलन करण्यात आले यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली खासदार अन्याय होत असेल तो सहन नाही चलेगी। आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आलेलो हो। आहोत आणि महिला काँग्रेस अतिशय सक्षम आहे सगळे यशोमती ज्या प्रकारे यशोमती न्यायासाठी जो त्या दिवशी लढा दिला आणि काय खोटं आहे हो खरं बोलत आहे जर एक खासदार निवडून आलेले आहेत चार तारखेला तुम खासदार निवडून आले आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळालेला आहे निवडून यायचं मग तुम्ही त्यांना का बरं ऑफिस देत नाहीये म्हणजे आम्हाला प्रत्येक गोष्टी संघर्ष करावं लागणार आहे आम्ही निवडून आलेलो आहोत आणि लोकांनी निवडून दिलेलं आहे ते लोकप्रतिनिधी आहे म्हणून आम्ही आम्ही आपल्यासमोर इथे फक्त न्याय मागायला आलेलं आहे की आम्हाला आमचं ऑफिस मिळालंच पाहिजे का याच्यामध्ये ताई का भावाचं रक्षण करू शकत नाही तुम्ही त्यांना आज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज तुम्ही व्हायरल करता आणि म्हणता की आमच्या आमच्या खासदारांवर अन्याय होत आहे हे आहे हातला अरे खा एक यशोमती ताई एक सिंगल विमान आहे हे लक्षात घ्या आणि त्यांना भाऊ मानलेला आहे आम्ही सगळ्यांनी भाऊ मानलेला आहे त्यांना आणि एक सिंगल ओवर्ड आणि एक त्यांना यजमान नसल्यावर एका भावाची पाठराखण करणे का भावानीच पाठराखण केली पाहिजे के बहिणीची सुद्धा पाठराखण केली पाहिजे म्हणून आम्ही सगळ्या महिला काँग्रेसचे महाराष्ट्र महिला काँग्रेस प्रदेश पदाधिकारी असो फारच आक्रमक होणार आहे जर आम्हाला न्याय मिळणार नाही ना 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 बस झाला आता यशोमातीताईला संघर्ष करावा लागणार नाही महिला काँग्रेसच्या सगळ्या प्रतिनिधी सगळे सभासद आम्ही त्यांच्यासोबत आहो आणि आम्ही न्यायासाठी नेहमी आम्ही पुन्हा न्याय आम्ही मागणारच आहोत म्हणून मला आपल्याला विनंती करतो की आपण आपलं ऑफिस आमच्या खासदारांना द्यावं अन्यथा आम्ही समोर आम्ही एक टेबल लावून एक समोर ऑफिसच्या समोर एक टेबल लावून आमच्या जनतेचे प्रश्न पहिले सोडवा खूप मोठे प्रश्न आहोत मोठे प्रश्न आहेत आज आज, आज आज तुम्हाला पोलीस प्रश्नावर तुम्ही बोलत नाही अरे इथे पालकमंत्री येऊन बोलतात आणि एक शब्द रोजगाराबद्दल बोलत नाही किती मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आज तुम्ही तुमच्या पोलीस भरती बद्दल बोलत नाही म्हणून म्हटलं की आम्ही न्यायासाठी नक्की लढणार आहे आणि महिला काँग्रेस काँग्रेस पक्ष हा नेहमी सक्षम आहे आणि यशोमती ताईसासाठी आम्ही संघर्ष करणार आमदार रवी राणा व खासदार अनिल बोंडे हे जातीवाद करत असल्याचा काँग्रेसचा गंभीर आरोप केलाय आमचे जे खासदार आहेत जे खरे खासदार आहेत जे राखीव होते जे निवडून आले आहेत ते त्यांना न्याय मिळालाच पाहिजे त्यांना ऑफिस देण्यात आलं नाही जवळपास पंधरा दिवस होऊन गेले आम्ही त्यांना अप्लिकेशन पण दिलं होतं त्यांना सांगितलं पण होतं मागच्या खासदार ज्या निवडून आल्या त्यांना दुसऱ्याच दिवशी ऑफिस त्यांना ताब्यात देण्यात आलं ह्या आमच्या बुद्धिस्ट व्यक्तीवर हे अन्याय हे सरकार अन्याय करत आहे असं का कारण माहिती आहे का भावाच... बहीण भावाची त्या बहीण भावाच्या नात्याबद्दल पण बोलल्या गेलं बहीण भावाची पाठराखण ही करणारच आहे भाऊ भावाची पा भाऊ बहिणीची पाठराखण करणारच आहे हे नेतृत्व आमच्या माननीय यशोमती ताई यांनी हाती घेतलं होतं आणि शेवटपर्यंत हे त्या भावाची पाठराखण करणार आहे मागे रवी राणा बोलले होते की ते चपला उचलतील चपला का उचलतील बहीण भावाची सेवा करणं काही वाईट नाही आहे हे चुकीचं नाही आहे हे समजायला पाहिजे आता या खासदारांनी ढवळाढवळ धवड़ मध्ये मध्ये करायचं काही काम नाही आहे आम्हाला आमचं कर्तव्य माहीत आहे आमच्या खासदारांना आमचं काम करून द्यायला पाहिजे जे खरं जे खरं राखीव ज्यांच्याकडे खरं का, का सर्टिफिकेट होतं खरे नेता खासदार आमचे बळवंत भाऊ वानकडे आहे या ज्या यांनी दहा वर्ष पाच वर्ष हा कार्यकाळ भोगला हा खोट्या सर्टिफिकेटवर काढ यांनी काढला आहे खरोखर तुम्ही यांच्यावर यांच्यावर कारवाई करायला पाहिजे केस दाखल करायला पाहिजे आमच्या निवडून आलेल्या खासदारावर तुम्ही अन्याय करत आहे आम्ही आज इथे सर्व महिला काँग्रेसतर्फे इथे आंदोलन करत आहे आणि या सरकारचा निषेध करत आहे आम्हाला ऑफिस मिळालंच पाहिजे नाहीतर आम्ही इथे टेबल टाकून इथे बसू आणि आमचं आमच्या ज्या कार्यकर्त्यांना आम्हाला न्याय मिळून द्यायचा आहे आणि इथे जे आमचे जनप्रतिनिधी येतील बाकीचे जे लोकं येतील त्यांना त्यांच्यासाठी आम्ही इथे टेबल टाकून बसू आणि आम्हाला तात्काळीने दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू धन्यवाद आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अमरावती शहर काँग्रेस व महिला काँग्रेसच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं निवेदनाची पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहिती आहे गेल्या मागील महिन्यात चार जूनला निकाल लागल्यानंतर भाजपच्या आणि भाजपच्या मित्रपक्षाच्या हा पराभव अतिशय जिवारी लागला खोट्या जात प्रमाणपत्रावर निवडून आलेल्या खासदार नवनीत राणा या परत खोट्या जात प्रमाणपत्रावर निवडणूक लढण्यास पुढे गेल्या पण अमरावती जिल्ह्यातील शुद्ध जनतेनं त्यांना नाकारलं सरपंच पंचायत समिती मेंबर जिल्हा परिषद मेंबर त्यानंतर आमदार ते खासदार असा प्रवास असलेल्या बळवंतराव वानखडेंची खिल्ली उडवण्याचं काम या ठिकाणी भाजपचं सोशल मीडिया आणि युवा स्वाभिमानचं सोशल मीडियाचे एक दोन काही तथाकथित पत्रकार आहेत तिथे ते, ते पेज चालवतात आणि सारख्या महाराष्ट्राचं कॅबिनेटपद ज्यांनी भूषवलं ज्या ऑल इंडिया काँग्रेसच्या वर्किंग कमिटीमध्ये आहेत अशा महिला नेतृत्वांबद्दल अतिशय घानेरड्या शब्दामध्ये गलिच्छ राजकारण करण्याचं काम भाजपचे पदाधिकारी आणि आय टी सेल करत आहे याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो वंदने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगेबाबा आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या या जिल्ह्यामध्ये सर्व धर्मसमभावानं सर्वेजणं राहतात परंतु गेल्या भाजप सरकारच्या काळामध्ये वारंवार मराठा आरक्षणाचा विषय असो ओबीसी आरक्षणाचा विषय असो धनगर आरक्षणाचा असो मुस्लिम आरक्षणाचा असो या सर्व गोष्टींची जी तारांबड उडते ती भाजप सरकारच्याच काळात उडते आणि म्हणून हिंदू मुस्लिम तणाव कसा निर्माण होईल याचा एक प्रयत्न मा विद्यमान राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी केलाच होता आणि मग हिंदू मुस्लिम तणावाला खतपाणी घालण्याचं काम अमरावतीमध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अनिल बोंडेंनी केलेलं आहे आणि तेच अनिल बोंडे तेरा जूनला जेव्हा बळवंतराव वानखडे पत्र देतात की मला खासदार कार्यालय जनतेच्या कामासाठी आवश्यक का आहे ते मला प्रदान करण्यात यावं आणि तिथून सहा दिवसांनी एकोणीस जूनला अनिल बोंडे पत्र देतात मग दीड वर्ष झाले तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात तुम्ही दीड वर्ष का पत्र दिलं नाही आणि त्या ऑफिसमध्ये दोन ऑफिस करण्याचं मानस अनिल बोंडे जिल्हाधिकाऱ्यांना सांगतात मग भाजपचा खासदार आणि काँग्रेसचा खासदार यांच्या विषयांची विचाराची गोपनीयता कशी राहणार आमदार खासदारांनाही गोपनीयतेची शपथ दिली जाते आणि म्हणून मग इथं एवढे मोठे कार्यालय आणि एवढ्या एवढे चेंबर रिकामे असताना त्याच ऑफिसचा आग्रह का तो ऑफिसचा आग्रह याच्यासाठी आहे की कुठेतरी खऱ्या अर्थानं तीस वर्षानंतर काँग्रेस या ठिकाणी पंजाब या चिन्हावर विजयी झाली महाविकास आघाडीनं मेहनत घेतली जनतेने भाजपच्या विद्यमान वि विद्यमान खासदाराला नाकारलं दलित बहुजनांची मुस्लिमांची मतं घेऊन त्या खासदार झाल्या होत्या परंतु त्यांनी त्या मतदारांना चाट दिली आणि विकासकामं दूर ठेवले आणि जातीभेद आणि धर्मांची कशी भांडणं होतील याचं खतपाणी या ठिकाणी या जिल्ह्यात घालण्यात आलं आणि मग हे घातल्यामुळं आज जिल्ह्यातलं वातावरण चिघळलेलं आहे आता निवडणुका संपलेल्या आहेत फुले शाहू आंबेडकरांच्या सर्व धर्मसमभावाच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे महाविकास आघाडीला जनतेनं पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशातसुद्धा कौल दिलेला आहे आणि म्हणून हा कौल पचवता येत नाही हा कौल पचून घ्यावा आणि खासदार बळवंतराव वानखड्यांना त्यांचं काम करू द्यावं यशोमती ठाकूर चौथंदा आता आमदार होणार आहेत तीन निवडणुका त्या जिंकलेल्या आहेत त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करणं एका महिला खासदारांना माजी खासदारांना शोभत नाही त्या आमच्या आमचा अभिमान आहेत त्यांनी प्रचंड विकासकामे केलेली आहेत महिला बालकल्याण मंत्री असताना महिलांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि मग अशा पार्श्वभूमीवर हा विजय पचवता येत नसल्यामुळं विरोधकांनी सोशल मीडियावर आणि जिल्हाधिकारी कार्यालय ज्या पद्धतीनं दुजाभाव करत आहे त्या गोष्टीचासुद्धा आम्ही या ठिकाणी काँग्रेस कमिटी व योग काँग्रेस निषेध करतो